शिवसेनेचे मुख्यनेते एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसैनिकांनी घातले गजानन महाराज यांना साकडे. वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी शिबिरात हजारो रुग्णांची तपासणी करून चष्मे वाटप. शिवसेनेचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त संतनगरी शेगावात शिवसेनेकडून भव्य नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सर्वप्रथम संत गजानन महाराज यांची महाआरती करून एकनाथराव शिंदे यांच्या दीर्घ आयुष्यासाठी साकडे घालण्यात आले. यावेळी शंकर उमाळे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तज्ज्ञ डॉक्टरांकडून सहभागी झालेल्या रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. तर मोतीबिंदू, काचबिंदू आजारातील रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी तारीख यावेळी देण्यात आली. केंद्रीय आयुष, आरोग्य व कौटुंबिक कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या संकल्पनेतून हे शिबिर शेगाव येथे सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात घेण्यात आले. या भव्य शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी शेकडो रुग्णांचे डोळे तपासून औषधोपचार केले.